New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे कलानगर परिसरात शिवसागर केसरवाणी यांचं वेस्टेज कापड सुताचं गोदाम आहे. हे गोदाम शुक्रवारी सायंकाळी नेहमीप्रमाणे बंद करण्यात आलं होतं. मात्र आज सकाळी या गोदामातून धूर येत असल्याचं नागरिकांच्या निदर्शनास आले. याबाबत केसरवाणी यांना माहिती समजताच गोदामाजवळ आले. त्यांनी तातडीनं अग्निशामक दलाला पाचारण केलं. यावेळी पत्र्याच्या शेडमध्ये धुराच्या लोटामुळे मदत कार्यात अडथळे येत होते. त्यामुळे जेसीबीच्या साहाय्याने कापड आणि सुताचा साठा बाहेर काढण्यात आला. चार बंब पाण्याचा मारा करून अखेर आग आटोक्यात आणण्यात आली. यामध्ये कापड आणि सुताचा साठा तसेच गोदामातील इलेक्ट्रिक वायरिंगसह सुमारे 20 लाखाचं नुकसान झाल्याचं बोललं जात आहे. भरवस्तीजवळच ही आगीची घटना घडल्यानं नागरिकांनीही मोठी गर्दी केली होती. ही आग नेमकी कशामुळे लागली हे समजू शकलं नाही. रात्री उशिरापर्यंत या घटनेची पोलीस ठाण्यात नोंद झाली नव्हती.